नमस्कार, उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. अर्थातच विषय आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? तीन नंबरला नाव येतं ते म्हणजे वर्तमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं. तीन वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांना रामराम ठोकून चाळीस आमदारांसह गुजरात ते गुवाहाटी, गुवाहाटी ते गोवा आणि पुढे मुख्यमंत्री असा प्रवास त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा झाला. यावर गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, हेही विसरता कामा नये. त्यांना मुख्यमंत्री करण्यामागची चाणक्य नीती ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची होती. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून त्या पदाला किती न्याय देऊ शकले हाही विषय आहे. मुळात एकनाथ शिंदे काही मुख्यमंत्री पदाचा चेहरा होऊ शकत नाही, कारण मुख्यमंत्री पदासाठी जे स्पिरिट लागतं ते त्यांच्यामध्ये दिसून येत नाही. अर्थात त्यांनी जे काही निर्णय घेतले, लाडकी बहीण योजना सारखे वगैरे, ते काही कायमस्वरूपी टिकेल असं वाटत नाही. त्यांच्या कारकिर्दीमध्ये लोकसभेला महायुतीला जो फटका बसला त्यामुळे त्यांनी विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना बरेचसे निर्णय घेतले, पण ते केवळ मतांसाठी आहे असे समाजामध्ये वातावरण आहे. शिवाय शिंदे यांच्या कार्यकाळात समाजामध्ये अराजकता पसरली, भ्रष्टाचाराचे लोण पसरले, गुन्हेगारी वाढली, गुंड माफियांना वरदहस्त लाभला, बलात्कार वाढले, दंगली घडवल्या, हिंसाचार वाढला, आंदोलनांचे पेव फुटले, कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली गेली, समाजामध्ये स्वैराचार माजला. त्यांच्या सोबत गेलेल्या आमदारांचे जर चेहरे जरी पाहिले तरी ते कोण होते आणि आता काय बोलतात यावरून त्यांचे चारित्र्य समजते. शहाजी बापू पाटील, काय डोंगार का झाडी, गुलाबराव पोळ, तानाजी सावंत, उदय सामंत, अब्दुल सत्तार, दादा भुसे, संजय शिरसाट, नीलम गोऱ्हे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, संजय गायकवाड, सदा सरवणकर, संदीपान भुमरे, संतोष बांगर, शीतल म्हात्रे, कायंदे आणि स्वतः एकनाथ शिंदे. हे जे गेले त्यांच्यावर पन्नास खोके एकदम ओके असाही शिक्का बसला आहे. शिवाय त्यांच्यावर ईडी सीबीआय चौकशीची टांगती तलवार होती हेही खरे. एकनाथ शिंदे फडणवीसांच्या मजबुरीने मुख्यमंत्री झाले, मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा एवढा जास्तीचा बोलबाला नाही.
आणि त्यांना तीस ते चाळीस आमदार निवडून येण्याची शक्यता आहे, हेही तितकेच खरे आहे. जरी महायुतीची सत्ता आली तरी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही असले तरी त्यांना मुख्यमंत्री पद मिळणे आणि तेही फडणवीसांच्या तावडीतून दुरापास्त आहे असे दिसते. आणि यदाकदाचित एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळाले तर त्यांचं नशीब म्हणावं लागेल.